हा आहे की साहेब.
सिद्धिविनायक एजन्सीचे मॅनेजर, जनरल मॅनेजर, हां, जनरल मॅनेजर पाठीमागे.
सिद्धिविनायक एजन्सी उभा राहा.
पाठीमागे ते home leader, home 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 minister, general manager अरविंदचा वाढदिवस साजरा करायचा म्हणून आपण सगळे जमलेलो आहे. त्यांच्या कामाची पद्धत किंवा त्यांचा स्वभाव इतका मन मिळावा आहे, त्यामुळं सगळे आपलंच करतात सगळेजण. त्यामुळे सगळे आता वाढदिवसाला आपण हजर राहिलेलो आहे. आपण त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊया आणि इथून पुढं अशीच प्रगती हो, थिंकिंग लेवल पॉझिटिव्ह राहून दे म्हणून आपण त्यांना आज बड्डे विश करू सगळेजण. आणि त्यांना ते साहेब गॅलरीचे साहेब त्यांच्या कॅडबरी देऊन त्यांना त्यांच्या शुभेच्छा देऊ त्यांना सगळे. Happy birthday, happy birthday.
इधर आ गणेश. हो, इधर रे बा.
काय माहित, दोन सांगितले.
ठीक आहे, आणि आहे का?
ए, तिकडे दे की पहिला, असं बाहेर दे रे. ए, दोन दोन तर की.
मला आणले, लय मार खाशील काय?
एक एकच कुठे द्यायला लागला.
लय मार खाणार बघ.
अरे थांब की, तुला टाकणार आहे रे ब्लॉग. फेमस फेमस कर.
पहिला मला घे की मर्दा, नीट घे की.
झालं झालं.
साहेब आहेत बाहेर.